सेलूत ढोक महाराज यांची संगीत तुलसी रामकथा. पोशाख दी क्लथिंग हब, मोंढा, सेलू. संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान. सेलू तालुक्यातील हदगाव पावडे येथील एका पंचावन्न वर्षीय शेतकऱ्याने सततची नापिकी आणि बँकेचे कर्ज कसे फेडावे या विवंचनेत शेतातील शेळीच्या गोठ्यात असलेल्या लाकडी आडूला दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना गुरुवार सत्तावीस मार्च रोजी दुपारी तीन वाजता उघडकीस आली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील हदगाव पावडे येथील शेतकरी बाबासाहेब नारायण शेवाळे, वय पंचावन्न वर्षे, यांना एक हेक्टर सात आर जमीन असून भारतीय स्टेट बँक शाखा सेलूचे दोन लाख पन्नास हजार रुपये कर्ज होते. सततची नापिकी आणि बँकेचे थकीत कर्ज कसे फेडावे या विवंचनेत हदगाव खुर्द शिवारातील गट क्रमांक एकशे एकवीसमध्ये असलेल्या शेळीच्या गोठ्यात लाकडी आडूला दोरीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे सत्तावीस मार्च रोजी दुपारी तीन वाजता उघडकीस आले. घटनेची माहिती पोलिसांना कळताच पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी, पोलीस नायक माधव कांगणे, हदगाव पावडे येथील पोलीस पाटील मंगल भागवत पावडे यांनी घटनास्थळी भेट देऊन प्रेत उत्तरीय तपासणीसाठी सेलू उपजिल्हा रुग्णालयात आणण्यात आले. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय लोया यांनी शवविच्छेदन केल्यानंतर प्रेत नातेवाईकाच्या स्वाधीन करण्यात आले. रात्री त्यांच्या पार्थिवावर हदगाव पावडे येथे अंत्यसंस्कार करण्यात आले. अनिल बाबासाहेब शेवाळे यांनी दिलेल्या खबरेवरून कलम एकशे चौऱ्याण्णव अन्वये आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी पुढील तपास करत आहेत. दरम्यान मयत बाबासाहेब शेवाळे यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, सून, नातू असा परिवार आहे. शेतकऱ्यांचा पवित्र सण गुढीपाडवा काही दिवसावर असताना नापिकीमुळे शेतकऱ्यास आत्महत्या करावी लागली. यामुळे हदगाव सह परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. Mauli Aqua, Star Complex, bus stand, Selu. नामांकित कंपनीचे आर ओ वॉटर प्युरिफायर व आर ओ प्लांट विक्री व दुरुस्तीसाठी भेटा. Hanuman Kadam, Rameshwar Kadam, Mauli Aqua, Star Complex, bus stand, Selu.